राजराजेश्वरी शाळेची महाबळेश्वर शैक्षणिक सहल उत्साहात. विनायकनगर येथील राजराजेश्वरी प्राथमिक व माध्यमिक शाळेची शैक्षणिक सहल महाबळेश्वर, पाचगणी, प्रतापगड, रायगड, महाड, हरिहरेश्वर, दिघी, दिवेआगर, समुद्र बीच, मुरुडचा जंजीर किल्ला आदी पर्यटन ठिकाणी जाऊन आली. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली 14 शिक्षकांसह 130 विद्यार्थी या 4 दिवसीय सहलीत सहभागी झाले होते. थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर येथील निसर्गरम्य परिसरातील 10 विविध पॉइंट दाखवण्यात आले. सनराईज व सनसेट पॉइंटने विद्यार्थ्यांना सूर्योदय व सूर्यास्त दाखवण्यात आले. थंड हवेचा सुंदर निसर्ग ठिकाण व उत्कृष्ट हवामानाचा प्रत्यक्षात अनुभवता आले. पाचगणी येथील टेबल पॉइंटसह स्ट्रॉबेरीचे झाडे असलेल्या शेतीला व विविध चॉकलेटचे फॅक्टरीला भेट देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्मिती केलेल्या प्रतापगड, रायगड, जंजिरी किल्ला येथील बुरुज, तटबंदी, महाद्वार पाहून विद्यार्थी भारावून गेले होते. प्रतापगडावरील पराक्रमाची आठवण, रायगड चढण्याची क्षमता, समुद्र सपाटीपासूनची उंची अशा विविध प्रकारचे माहिती देण्यात आले आहे. समुद्रातील बेटावरील जंजिरा किल्ला दाखवण्यात आला. पंचगंगा नद्या, सह्याद्रीच्या पर्वतरांगा व डोंगरदरी पाहता आले. विद्यार्थ्यांना 3 ठिकाणी अरबी समुद्र किनाऱ्याचा आनंदही घेता आला. विद्यार्थी पहिल्यांदा विशाल समुद्राचा अनुभव घेतला. समुद्रातील लाटा व बोटिंग प्रवास हे अविस्मरणीय क्षण यावेळी अनुभवायला मिळाले.